संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना नव्हे तर या गावाला न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. एक तर संतोष देशमुख हे अत्यंत लोकप्रिय असणारे असे सरपंच होते. गेल्या 15 वर्षापासून ही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यामध्ये होती आणि मसाजोगच्या एरियामध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे, त्या सोलर कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी अशोक सोनवणे, दलित आहे, बौद्ध आहे, त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंप्लेंट ही पोलिसांनी लवकर घेतली नाही. नंतर घेतली असेल तर त्याच्यामध्ये अट्रॉसिटी ॲक्ट जो आहे तो लावणं अत्यंत आवश्यक होतं. आणि एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अट्रॉसिटी ॲक्ट लावला पाहिजे, परंतु पोलिसांनी काही तो अट्रॉसिटीचा गुन्हा लावला नव्हता. आज मला कलेक्टर भेटले आणि SP नवीन आलेले आहेत, पण SPची काही माझी भेट झाली नाही. पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अट्रॉसिटी ॲक्ट तर लागलाच पाहिजे. पण संतोष देशमुख यांची अत्यंत निगरून अशा पद्धतीची हत्या झाली आणि दिवसाढवळ्या दुपारी 3:30 वाजता त्या चेक नाक्यावरून त्यांना घेऊन गेले आणि 3 तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवलं आणि 6:30 वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केलेली आहे. माणुसकीला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे. महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आहे. देशातल्या लोकांना हळहळ वाटावी अशा पद्धतीची घटना आहे. आणि फार मोठा कसला वादही नव्हता. अशोक सोनवणे या वॉचमॅनला आपण का मारलं हा जाब विचारण्यासाठी गेलेल्या संतोषवर अशा पद्धतीने हल्ला झालेला आहे. आरोपी 4 पकडण्यात आलेले आहेत, 3 आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाहीत. गोष्ट खरी आहे की महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस, आपलं CID, crime branch हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ॲक्टिव्ह असणारी ही यंत्रणा आपली आहे. तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाहीत. अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कोणी हल्ला केला, कोणी खून केला याची माहिती नसतानाही 24-24 तासामध्ये पोलीस त्या आरोपीला पकडून आणतात आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नावं सगळी आहेत. खंडणी मागायला गेलेल्या लोकांनीच हल्ला केलेला आहे आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नावं पोलिसांकडे आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही बोलणार आहे मी उद्या गेल्यानंतर. आणि गाव अत्यंत संतप्त आहे, बीड जिल्ह्यातील जनता अत्यंत संतप्त आहे. आपण कोणाला या प्रकरणामध्ये पाठीशी घालता कामा नये. जो कोणी या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपले इथं धनंजय देशमुख त्यांचे छोटे बंधू आहेत, गावकऱ्यांची भावना आहे. मी संतोष यांच्या मातोश्रींना भेटलो, त्यांच्या पत्नीला भेटलो आणि त्यांची रिॲक्शन अत्यंत तीव्र होती. संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला असं सांगा, मी एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक शिकवू शकते. पोलिसांना का आरोपी सापडत नाहीत लवकर? का लवकर त्याची चौकशी होत नाही आहे? आणि अजूनही मला वाटतं की या कुटुंबामधले त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचे बंधू आहेत, त्यांची स्टेटमेंट तुमचं काय घेतलंय का? स्टेटमेंट तुमचं आज घेतलंय, म्हणजे आता 22 दिवस होत आले. तर इन्क्वायरी CID कडे ठीक आहे, CID असो, CID पण पोलीसच आहेत, पोलीस पण पोलीसच आहेत. त्यामुळं CID कडे चौकशी जाण्याच्या अगोदरच, ते आता किती तारखेला गेली मला माहीत नाही, पण पोलिसांनी ताबडतोब या कुटुंबातल्या 3-4 लोकांची स्टेटमेंट घेणं अत्यंत आवश्यक होती. पण पोलिसांनी ती स्टेटमेंट घेतली नाही. CID कडे चौकशी गेल्यानंतरही अद्याप यांच्या बंधूंचं फक्त आज स्टेटमेंट घेतलेलं आहे, असं त्यांचं
नाही घेतलं नाही, घेणार आहे.
घेणार आहे. तर त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे सांगा की त्या ठिकाणी गेलेले जे लोक होते ते लोक कोणाचे लोक होते, काय आपली माहिती आहे, त्या व्यक्तीचं नाव रेकॉर्डमध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. कलेक्टरचं म्हणणं असं आहे की म्हणजे अजून काय तुमचं जबाब घेतला नाही याची मला माहिती नव्हती, पण कलेक्टरांना मी विचारल्यानंतर ते म्हणाले की बाबा जो सूत्रधार आहे त्याला का तुम्ही त्या केसमध्ये घेत नाही? त्यांचं म्हणणं होतं की अजून आम्हाला तसं एव्हिडन्स मिळाला नाही, अजून कोणाच्या याच्यामध्ये त्यांचं नाव आलेलं नाही आहे. तर आता मला कळलं की आपलं कोणाचं स्टेटमेंट आलेलं नाही आहे. तर त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे नाव घेतलं पाहिजे. ते जे गुंड तिथे गेले होते ते कोणाचे गुंड होते, आणि त्या सूत्रधाराला त्याच्यामध्ये कसल्या परिस्थितीमध्ये पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये हैदोस घालणारी ही टोळी आहे, सर्वसामान्य माणसांना त्रास देणारी टोळी आहे. या भागामध्ये काही छोटे मोठे उद्योग येत आहेत, त्या उद्योगामध्ये काय 10-20 लोकांना, 5, 50, 100 लोकांना रोजगार मिळतो आहे. अशा पद्धतीची दादागिरी झाली तर असं कुठलाही कारखाना किंवा कोणी या जिल्ह्यामध्ये गावामध्ये येणार नाही. त्यामुळे.